नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे ग्रुप डी भरती म्हणजेच RRB group D यामध्ये जो आज झालेला पेपर आहे, तर आज झालेल्या पेपरमधील सर्व शिफ्टमध्ये जे काही प्रश्न आपल्याला विचारण्यात आले होते GK आणि GS सोबतच करंट अफेअरचे, तर ते प्रश्न विद्यार्थी मित्रो आज दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी झालेल्या पेपरमधील प्रश्न आपण विद्यार्थ्यांचे मेसेज आणि त्यांच्या प्रतिक्रिया या जाणून या ठिकाणी आज घेणार आहोत. ओके, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा. ओके, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा ट्युनल कोणता आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. ओके, बघा पर्याय बघा या ठिकाणी ए पीर पांजा रेल्वे बोगदा, बी खबुर्डे रेल्वे बोगदा, सी कारवार आणि डी आहे पारसिक. ओके, कोणता आहे विद्यार्थी मित्रो? तर या ठिकाणी सर्वात मोठा जो आहे आपल्या भारतातील सर्वात मोठा रेल्वे बोगदा तो आहे पीर पांजा रेल्वे बोगदा. ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा यानंतर पुढील प्रश्न घेऊया. तत्पूर्वी पहा याचा आपण स्पष्टीकरण समजून घेऊ. बघा, जम्मू आणि काश्मीर मधील पीर पंजाल, ओके, पीर पंजाल हा रेल्वे बोगदा भारतातील सोबतच काय तर आशियातील दुसरा, बघा भारतातील सर्वात मोठा आहे तर आशियातील हा दुसरा सर्वात लांब रेल्वे बोगदा आहे. ओके, आणि कोकण रेल्वे मार्गावरील खुबुर्डे बोगदा हा देशातील व भारतातील लांब बोगद्यापैकीच एक आहे. ओके, चला यानंतर पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्र, काय प्रश्न? जगातील, ओके बघा, जगातील सर्वात जुने कार्यरत असलेले वाफेचे इंजिन. ओके, जगातील सर्वात जुने कार्यरत असलेले वाफेचे इंजिन ज्याला बघा ते कोणते आहे? एक्सप्रेस, डेक्कन क्वीन, राजधानी की फेअरी क्वीन? ओके, कोणता आहे ते? तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी फेअरी क्वीन. ओके, काय सगळ्यात जुनं, जगातील सर्वात जुनं पण कार्यरत आहे. ओके, जगातील सर्वात जुने असणारे पण आताही कार्यरत असणारे सर्वात जुने रेल्वे इंजन. ओके, सर्वात जुने वाफेचे रेल्वे इंजन म्हटलेलं आहे या ठिकाणी, सर्वात जुने वाफेचे रेल्वे इंजन. ओके, बघा तर ते कोणतं आहे विद्यार्थी मित्रो? तर ते आहे या ठिकाणी Fairy Queen. Option number D या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, जे की सध्या कार्यरत देखील आहे विद्यार्थी मित्रो. यानंतर पुढचा प्रश्न घेण्यापूर्वी स्पष्टीकरण जाणून घेऊया. बघा, जगातील सर्वात जुने कार्यालय असलेले वाफेचे इंजन कोणते आहे? फेरी क्वीन, जे 1855 मध्ये ब्रिटनमध्ये बनवले गेले होते. कुठे? ब्रिटनमध्ये हे बनवले गेले होते. हे इंजन ज्याला ईस्ट इंडियन रेल्वे क्रमांक 22 म्हणूनही ओळखल्या जाते. दुसरं एक नाव आहे याचं ते म्हणजे ईस्ट इंडियन रेल्वे क्रमांक 22, आणि ते भारतातील रेल्वेने चालवलेले जाते. आणि याची गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स मध्ये सर्वात जुने कार्यरत असणारे स्टीम लोकोमोटिव्ह म्हणून याची नोंद देखील त्या ठिकाणी गिनीज वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड मध्ये या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, भारताचा 87वा ग्रँड मास्टर कोण बनला आहे? ओके, बघा IMP प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, हमखास पुढील शिफ्टमध्ये देखील आपल्याला या टाईपवरती प्रश्न बघायला मिळणार. ओके, बघा कोण आहे मग? R Praggnanandhaa, D Mukesh, okay D Gukesh, C I A R Harikrishna, A Harikrishna आणि DI Vidit Gujrathi. तर विद्यार्थी मित्रो 87वा विचारलेला आहे आपल्याला या ठिकाणी. 87वा कोण आहे बरं? तर 87वा आहे ए रा हरिकृष्णा. ऑप्शन नंबर सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा आता थोडीशी या संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊया. बघा काय आहे ग्रँड मास्टर पदवी. ओके, ग्रँड मास्टर ही जी पदवी आहे ही बुद्धिबळ क्षेत्रातील, ओके बुद्धिबळा जो खेळ आहे बुद्धिबळ क्षेत्रातील सर्वोच्च पदवी आहे जी फाईड, ओके म्हणजे जागतिक बुद्धिबळ महासंघाद्वारे दिल्या जाते. आणि बघा या ठिकाणी यावेळेस जे आहे एरा हरिकृष्णन यांनी आवश्यक एलो रेटिंग गुण प्राप्त करून भारताचे जे आहे हे 87वे ग्रँड मास्टर होण्याचा मान मिळवला आहे. ओके, बघा त्याकरता ग्रँड मास्टर होण्याकरता काही रेटिंग्स असतात, एलो रेटिंग्स, त्या त्या ठिकाणी त्यांनी प्राप्त करून जाय 87वे ग्रँड मास्टर त्या ठिकाणी ठरले आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आणि जर पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच तुम्हाला या प्रश्नांची PDF देखील मिळणार आहे, ती कशी, तर आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, नुकतेच घाना देशाने the officer of the order, okay बघा नुकतेच घाना देशाने काय, the officer of the order of the star of Ghana हा सर्वोच्च नागरी पुरस्काराने कोणाला सन्मानित केले? ओके, बघा कतारमधील घाना या ठिकाणी काय म्हटलं आहे, याचा सर्वोच्च पुरस्कार आहे, या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? ऑप्शन बघा, S Jaishankar, B Draupadi Murmu, C पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि डी आहे राजनाथ सिंह. तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी ऑप्शन नंबर सी नरेंद्र मोदी हे आपल्या प्रश्नांचं योग्य असं उत्तर आहे. ओके, त्यांना घाना या देशाने the officer of order of the star of the Ghana हा सर्वोच्च नागरी पुरस्कार त्या ठिकाणी दिलेला आहे. बघा त्या ठिकाणचा हा सर्वोच्च पुरस्कार आहे. तसेच आपल्या देशातील कोणता आहे बरं? आपल्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार तो म्हणजे भारतरत्न. कोणता आहे? भारतरत्न. ओके, भारताचा कोणता आहे तो आपला भारतरत्न. ओके, बघा आता या ठिकाणी स्पष्टीकरण बघा, या पुरस्काराचं महत्व काय आहे? पुरस्काराचं महत्व, हा घाना प्रजासत्ताकचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. ज्या पद्धतीने आपला भारतरत्न आहे त्या पद्धतीने त्यांचा हा पुरस्कार आहे. कारण काय या ठिकाणी आता मिळाला का, तर भारत आणि घाना यांच्यातील द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी आणि जागतिक स्तरावर भारताच्या वाढत्या प्रभावामुळे आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्र. तत्पूर्वी बघा, जर तुम्हाला प्रश्न आवडत असतील आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर या प्रश्नांची तुम्हाला ही PDF download करायची असेल तर ही PDF download करण्याकरता तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, किंवा कमेंटमध्ये PDF message करायचा आहे, तुम्हाला त्या ठिकाणी लिंक प्रोव्हाइड केल्या जाईल. ओके, चलो यानंतर पुढील प्रश्न बघा, विश्व रक्तदाता दिन. ओके, विश्व रक्तदाता दिन वर्ल्ड ब्लड डोनर डे कधी साजरा करण्यात येतो? बघा, ऑप्शन ए 12 जानेवारी, बी 14 जून, सी 1 डिसेंबर आणि डी आहे 5 जून. बघा, विश्व रक्तदाता दिन जो आहे हा विद्यार्थी मित्रो दरवर्षी 14 जून रोजी साजरा केला जातो. ऑप्शन नंबर बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा आता काय असणार आहे याचा उद्देश काय आहे याचा, तर सुरक्षित रक्तदानाबद्दल जनजागृती करणे आणि रक्तदात्यांचे आभार मानणे हा त्याचा उद्देश आहे. आणि याचा इतिहास कशा पद्धतीचा आहे तर बघा, कार्ल लँडस्टेनर, ओके, रक्तगटांचा शोध लावणारे आहेत, IMP आहे, नोट डाऊन करून घ्या. रक्तगटाचा शोध कोणी लावला होता तर कार्ल लँडस्टायनर यांनी रक्तगटाचा शोध लावला होता. आणि हे रक्तगटाचा शोध लावणारे शास्त्रज्ञ यांच्या जन्मदिनानिमित्त हा दिवस साजरा केला जातो. ओके, बघा, वर्ल्ड ब्लड डोनर डे जो आहे हा कार्ल लँडस्टायनर यांच्या जन्मदिनानिमित्त हा साजरा केला जातो. यानंतर पुढील प्रश्न बघा, ICC World Test Championship WTC 2025 ही स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली? ओके, बघा, WTC world taste championship 2025 ची स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, ए भारत, बी ऑस्ट्रेलिया, सी दक्षिण आफ्रिका आणि डी आहे इंग्लंड. तर विद्यार्थी मित्रो, WTC 2025 कोण जिंकलेला आहे? तर हा जिंकलेला आहे दक्षिण आफ्रिका. ओके, दक्षिण आफ्रिका हा देश जिंकलेला आहे आणि दक्षिण आफ्रिका या देशाचा हा पहिलाच ICC खिताब आहे. आतापर्यंत कोणताही ICC tournament या ठिकाणी दक्षिण आफ्रिका हा देश जिंकलेला नव्हता, तो एकच जिंकला ते म्हणजे WTC. Okay, आणि याचा कप्तान कोण होता बरं? तर टेम्बा बउमा. ओके, कोण होता? टेम्बा बउमा हा या ठिकाणी कप्तान त्या ठिकाणी होता विद्यार्थी मित्र. ओके, टेम्बा बउमा हा दक्षिण आफ्रिकेचा कप्तान होता. ऑप्शन नंबर सी दक्षिण आफ्रिका हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आणि दक्षिण आफ्रिकेने पराभव कोणाचा केला तर ऑस्ट्रेलियाचा पराभव केला. ओके, ऑस्ट्रेलियाला काय केलं या ठिकाणी? पराभूत केलं. या ठिकाणी बघा, ही WTC ची दुसरी आवृत्ती होती. WTC ची काय वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची ही दुसरी आवृत्ती होती. पहिली आवृत्ती कोण जिंकली होती 2024 मध्ये झाले तर ऑस्ट्रेलिया हा संघ जिंकला होता. आणि ऑस्ट्रेलियाचा कप्तान कोण होता तर पॅट कमिन्स. कोण होता? पॅट कमिन्स हा ऑस्ट्रेलियाचा कप्तान त्या ठिकाणी होता. ओके, बघा या ठिकाणी पार्श्वभूमी समजून घेऊ. पहा काय, ICC world test championship ही कसोटी क्रिकेटमधील सर्वोच्च स्पर्धा आहे. ओके, टेस्ट क्रिकेटमधील ही सर्वोच्च स्पर्धा आहे. आणि विजेता 2025च्या अंतिम सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेने विजय मिळवून आपले पहिले WTC जेतेपद जिंकले. ओके, आपले पहिले WTC जेतेपद ज्या ठिकाणी आहे जिंकलेलं आहे. WTC आतापर्यंत फक्त दोनच स्पर्धा झाल्या आता. ओके, चलो, एक जिंकली ऑस्ट्रेलिया आणि एक जिंकली साऊथ आफ्रिका.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपतींच्या एडीसी, ओके बघा एडीसी म्हणजे ॲडी डी कॅम्प बनवणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी कोण आहेत? ऑप्शन्स बघा, ए प्रेरणा देवस्थळी, बी शिवा चौहान, सी यशस्वी सोळंकी आणि डी आहे दीपिका मिश्रा. तर कोण आहेत पहिल्या महिला या ठिकाणी नौदल अधिकारी? तर ते आहेत यशस्वी सोळंकी. ऑप्शन नंबर सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढील प्रश्न बघा, तत्पूर्वी याचं स्पष्टीकरण समजून घ्या. एडीसी म्हणजे काय? तर ॲड डी कॅम्प. ओके, हे एक सन्माननीय पद आहे जे अधिकारी राष्ट्रपती, राज्यपाल किंवा वरिष्ठ लष्करी कमांडर्सचे वैयक्तिक सहाय्यक म्हणून काम करतात. ओके, वैयक्तिक सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी ते काम करीत असतात. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या विधानसभेने नॅशनल ई विधान ऍप्लिकेशन, ओके, नॅशनल ई विधान ऍप्लिकेशन नेवा सुरू केले आहे? ओके बघा, नॅशनल ई विधान ऍप्लिकेशन याला म्हणतात नेवा. ओके बघा, कोणता आहे? गोवा, पुदुचेरी, महाराष्ट्र की केरळ? तर विद्यार्थी मित्र ऑप्शन नंबर बी पुदुचेरी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुदुचेरी या राज्याच्या विधानसभेने नेवा हे जे ऍप्लिकेशन आहे, ओके बघा हे ऍप्लिकेशन सुरू केलेलं आहे. बघा नेवा नेमकं काय आहे? हे वन नेशन वन ऍप्लिकेशन अंतर्गत, okay, one nation one application अंतर्गत विधानमंडळाचे कामकाज पेपरलेस म्हणजे कागदमुक्त करण्यास विकसित केलेले एक सॉफ्टवेअर आहे. याचा फायदा काय आहे बरं? तर यामुळे कामकाजात पारदर्शकता येते आणि कागदाचा वापर कमी झाल्यास पर्यावरणाचे देखील रक्षण त्या ठिकाणी होते. हा त्याचा आहे फायदा. ओके, क्लिअर आहे सर्वांना? हा पॉईंट सर्वांना व्यवस्थित समजला. विद्यार्थी मित्र, जर व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही शेअर करायची आहे. ओके चलो बघा पुढील प्रश्न बघा, भारत आणि फ्रान्स, ओके भारत आणि फ्रान्स यांच्यामध्ये शक्ती सैन्याभ्यास 2025 मध्ये कितव्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आले होते? ओके बघा, शक्ती हा जो सैन्याभ्यास आहे तर हे कितवी आवृत्ती होती बरं? तर ही होती विद्यार्थी मित्र हो आठवी. कितवी होती? आठवी, भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान. ऑप्शन नंबर सी आठव्या आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके चला यानंतर बघा थोडंसं आपण याचं स्पष्टीकरण समजून घेऊया. काय आहे हा? बघा हा द्विवार्षिक म्हणजे दर 2 वर्षांनी होणारा लष्करी सराव आहे. ओके, शक्ती काय आहे? दर 2 वर्षांनी होणारा हा लष्करी सराव आहे. याचा उद्देश काय? तर दहशतवादाचा सामना करणे आणि दोन्ही देशांमधच्या सैन्यांमध्ये ताळमेळ वाढवणे. इतर सराव देखील आहेत. बघा भारत आणि फ्रान्समध्ये महत्वपूर्ण म्हणजे वरुण हा नौदल, त्यासोबतच गरुड हा वायुसेनेसोबत सराव देखील करतात. ओके, वरुण सराव काय नौदल सोबत आणि गरुड जो आहे हा वायुसेनेसोबत सराव केला जातो आणि शक्ती जो आहे या ठिकाणी आपल्या थलसेनेसोबत असतो. ओके चलो यानंतर पुढील प्रश्न बघा, नुकतेच, ओके, बघा या ठिकाणी हा प्रश्न रिपीट आहे, घाना देशाने officer of the club Narendra Modi. बघा यानंतर पुढचा प्रश्न, भारताचा पहिला Vande Bharat maintenance depot. Okay, बघा या ठिकाणी IMP आहे विद्यार्थी मित्र, Vande Bharat maintenance depot. Okay, Vande Bharat maintenance depot म्हटलेला आहे. तर हा कोठे बनवण्यात येत आहे, कोणत्या ठिकाणी? ऑप्शन बघा, ए जोधपूर, बी लखनौ, सी नागपूर आणि डी आहे सुरत. तर हा जो डेपो आहे ना विद्यार्थी मित्रो, हा या ठिकाणी जोधपूर या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. ओके, कुठे? जोधपूर. ऑप्शन नंबर ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा भारताचा पहिला वंदे भारत मेंटेनन्स डेपो कुठे आहे? तर हा जोधपूर या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रो. ओके, चलो बघा, वंदे भारत ट्रेनच्या इंजन आणि डब्याच्या दुरुस्तीसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज असा हा देशातील पहिलाच डेपो आहे. याचे स्थान कुठे आहे? तर राजस्थानमधील जोधपूर येथे असून ही भगत की कोठी रेल्वे स्थानकावर हा डेपो उभारला जाणार आहे. IMP मुद्दा आहे, हा रेल्वे स्थानकावर हा डेपो कुठे उभा जाणार आहे? तर जोधपूर येथील भगत की कोठी रेल्वे स्थानक जे आहे त्या ठिकाणी हा डेपो त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. ओके, बघा होप सर्वांना सर्व प्रश्न हे समजत असतील. विद्यार्थी मित्र, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या आगामी व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सोबतच जर तुम्हाला ही PDF download करायची असेल, ही स्पष्टीकरणात जर तुम्हाला PDF हवी असेल तर ही PDF मिळवण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, किंवा कमेंटमध्ये PDF हा मेसेज करायचा आहे, तुम्हाला लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जाईल. ओके, चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा, 28वी नॅशनल ई गव्हर्नन्स परिषद, okay, national e governance conference 2025 कोठे आयोजित करण्यात आली आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, ए हैदराबाद, बी बँगलोर, सी विशाखापट्टणम आणि डी आहे पुणे. तर ही कुठे झाली विद्यार्थी मित्रो? ओके, बघा 28वी ई नॅशनल गव्हर्नन्स कॉन्फरन्स परिषद या ठिकाणी म्हटलेलं आहे, तर ही झाली विशाखापट्टणम या ठिकाणी. ओके, विशाखापट्टणम ऑप्शन नंबर सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा आयोजक काय? सुधारणा प्रशासकीय आणि सार्वजनिक तक्रार विभाग, ओके, आणि इलेक्ट्रॉनिक्स ऑफ माहिती संप्रेषण तंत्रज्ञान यांच्या अंतर्गत आहे. याचा उद्देश काय? तर डिजिटल इंडिया मोहिमेला गती देणे, सरकारी सेवा जास्तीत जास्त डिजिटल माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवणे. ओके, बघा जी डिजिटल इंडिया मोहीम आहे या मोहिमेला गती देणे आणि ज्या सरकारी सुविधा आहेत या जास्तीत जास्त माध्यमातून, ओके, जास्तीत जास्त डिजिटल माध्यमातून जे आहे या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत डिजिटल स्वरूपातून या पोहोचवणे, जनतेपर्यंत पोहोचवणे असा याचा उद्देश आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा. प्रख्यात लेखिका सारा जोसेफ यांना 2024 चा कोणत्या राज्यातील मातृभूमी साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला? बघा या ठिकाणी हा पुरस्कार कोणत्या राज्याचा आहे असाच आपल्याला या ठिकाणी प्रश्न आहे. ओके, बघा मातृभूमी साहित्य पुरस्कार या ठिकाणी कुठला आहे बरं? मातृभूमी साहित्य पुरस्कार. ओके, मातृभूमी साहित्य पुरस्कार 2024. ओके, हा कोणत्या राज्याचा आहे? तर बघा कर्नाटक, केरळ, तामिळनाडू की आंध्र प्रदेश? तर हा पुरस्कार आहे केरळ देशाचा. कुठला आहे? केरळ. ऑप्शन नंबर बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा या ठिकाणी थोडंसं स्पष्टीकरण बघा. प्रख्यात लेखिका सारा जोसेफ यांना 2024 चा मातृभूमी साहित्य पुरस्कार केरळ राज्यामध्ये कोझिकोड येथे प्रदान करण्यात आला. कुठे? कोझिकोड या ठिकाणी हा प्रदान करण्यात आला आणि हा पुरस्कार त्यांना जून 2025 मध्ये ज्ञानपीठ विजेत्या प्रतिभा रे यांच्या हस्ते त्यांच्या साहित्यिक कार्यासाठी विशेषतः स्त्रीवादी दृष्टिकोन आणि सामाजिक भाष्य करणाऱ्या त्यांच्या ज्या कादंबऱ्या आहेत याकरता त्यांना हा त्या ठिकाणी प्रदान करण्यात आला. कोणत्या ठिकाणी? केरळ या राज्यामध्ये. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा. मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला आहे? ओके, बघा मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025 मधील सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता आहे? वाळवी, झिम्मा 2, पाणी की आत्म पॅम्पलेट? ओके, तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी पाणी हा चित्रपट त्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट ठरलेला आहे. मराठी फिल्मफेअर पुरस्कार 2025 मध्ये पाणी. ओके, बघा या ठिकाणी आदित्य ठाकरे हे त्या ठिकाणी अभिनेते होते. पहा हा चित्रपट कोणता आहे? तर पाणी हा चित्रपट प्रसिद्ध अभिनेता आदिनाथ ठाकरे यांनी दिग्दर्शित केला आहे. ओके, आदिनाथ कोठारे यांनी हा दिग्दर्शित केला आहे. महेश कोठारे यांचे हे पुत्र आहेत. कथानक हा चित्रपट, ओके, काय आहे हा चित्रपट जो आहे हा महाराष्ट्रातील पाणी टंचाईच्या गंभीर विषयावर, ओके, काय पाणी टंचाईच्या गंभीर विषयावर आणि त्यावर मात करण्यासाठी एका सामान्य माणसाने केलेल्या संघर्षावर आधारित असा हा चित्रपट आहे. ओके, बघा महाराष्ट्रातील जो गंभीर पाणी टंचाईची जी समस्या होती त्या समस्येवर मात करण्यासाठी एका तरुणाने केलेली, एका सामान्य माणसाने केलेली जी धडपड आहे, ओके, ती धडपड या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा होप सर्वांना आजचं हे सेशन समजलं असेल. ओके, चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा, महत्वपूर्ण प्रश्न आहे. कोणत्या उत्सवाला महाराष्ट्र राज्य महोत्सव असा दर्जा देण्यात आला? IMP प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, नोट डाऊन करून घ्या. आगामी पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती, आरोग्य विभागाची भरती, ज्या काही सरळ सेवा आहे त्यामुळे 100% हा प्रश्न रिपीट होण्याचे चान्सेस आहे, कारण की राज्य महोत्सव म्हटलेला आहे. मग कोणत्या उत्सवाला या ठिकाणी राज्य महोत्सवाचा दर्जा प्राप्त झालेला आहे? बघा ए वारी, बी गणेशोत्सव, सी दिवाळी आणि डी आहे पोळा. तर विद्यार्थी मित्रो गणेशोत्सव ऑप्शन नंबर बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा नुकतंच काय तर महाराष्ट्र सरकारने गणेशोत्सवाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्व लक्षात घेऊन त्याला राज्य महोत्सव, ओके, स्टेट फेस्टिवल म्हणून या ठिकाणी अधिकृत दर्जा हा दिलेला आहे. त्याचा इतिहास बघा, लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही 1893 मध्ये पुण्यातून केली होती, जेणेकरून लोक एकत्र येतील आणि राष्ट्रीय चळवळीला बळ मिळेल या उद्देशाने यांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. ओके, होप सर्वांना आजचं हे सेशन समजले असेल, आजचे हे प्रश्न समजले असतील. ओके, निश्चितच सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे विद्यार्थी मित्रो, आणि जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच जर तुम्हाला ही PDF download करायची असेल तर ही PDF download करण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा कमेंटमध्ये PDF message करायचा, त्या ठिकाणी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड केल्या जाईल. ओके, चला मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.